पण कुणीतरी स्वतःला फार मोठ्या बापाचा समजला तर आम्ही पण मोठ्या का काकाचा पुतणे आहे तुझ्या बापापेक्षा माझा काका लय मोठा आहे हे तुम्हालाही माहिती आहे शिक्ट्या वाजवतो म्हणजे खरंच आहे ते म्हणतात ना चोराच्या हातातच तिजोरीच्या चाव्या काय होणार आहे ह्याचा विचार जरा करा त्याला वाटलं असेल की जॅकेट घेतलं की अजित पवारच झालाही पण तुझे जेवढे केस गेले तेवढे माझे गेले नाहीत चालले चालले थोड्या दिवसाने तसंच होणार <laughs> आहे माझं अजिबात घाबरू नका मी नेहमी महाराष्ट्राला सांगतो ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी आम्ही पण काही कच्चे आहेत एक तर आमच्या वाटेला कोणी जाऊ नका पण आमच्या कार्यकर्त्यांच्या कोणाच्या वाटेला गेला ना तर मग आम्ही पण त्यांना सोडणार नाही आम्ही कायदा मोडणार नाही निवडणुकाच्या संहितेचा भंग करणार नाही पण कुणीतरी स्वतःला फार मोठ्या बापाचा समजला तर आम्ही पण मोठ्या का काकाचा पुतणे आहे तुझ्या बापापेक्षा माझा काका लय मोठा आहे हे तुम्हालाही माहिती आहे शिट्ट्या वाजवतो म्हणजे खरंच आहे